आज तक्षशिला बुद्ध विहाराचं या औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार, जिल्हाधिकारी साहेब बसवराज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान बुद्धांना पुष्प अर्पित करून या ठिकाणी उद्घाटन होत आहे. कृपया भगवतो
त्यांना आणखी पैसे लागणार आहेत, ते वीस रुपये लागायचे, पण मी तुम्हाला आणखी एक कोटी रुपये देणार आहे, काही काळजी करू नका. म्हणजे दोन कोटी काय होणार नाही, अजून एक कोटी रुपये त्या ठिकाणी संपूर्ण कंपाऊंड करायचं आहे, गार्डन करायचं आहे, अभ्यास करायचं आहे, त्या सगळ्याला लागणारा एकूण एक कोटी रुपये निधी येणाऱ्या लवकरच काळामध्ये मी तुम्हाला या निमित्त देणार आहे. आणि माननीय पाटील साहेबांनी सांगितलं एक चांगलं पर्यटन स्थळ, आता आठवले साहेबांसोबत मी चर्चा करत होतो गाडीमध्ये की या ठिकाणी संगमेश्वर मोठं एक मंदिर आहे, एक तलाव आहे, बुद्धविहार आहे. त्या बुद्धविहाराच्या वरती ज्यावेळेस बाबासाहेबांची मूर्ती उभा राहील, ती मूर्ती बारा फुटाची मूर्ती आहे. त्यावेळेस औशातल्या कुठल्याही गल्लीतून बाबासाहेबांचं दर्शन होईल अशी भव्य मूर्ती त्या ठिकाणी आपण उभा करतोय, याचाही मला या निमित्तानं आनंद आणि अभिमान आहे. साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नांदेडला माननीय बसवराजांनी उभा केला, पण औशामध्ये पुतळे उभा आहे, औशामध्ये कुठल्याच महापुरुषाचा पुतळा नाही साहेब.
जाऊ द्या, लावा ना तुम्ही त्याच्याकडे द्या म्हणून.
पण आता आपण सांगितलं त्या पद्धतीनं औशामध्ये एक स्टॅच्यू पार्क उभा करायचा आहे आणि त्या स्टॅच्यू पार्कमध्ये महात्मा बसवेश्वरांचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, बाबासाहेबांचा, अहिल्या मातेचा आणि अण्णाभाऊ साठेंचा, हे पाचही पुतळे अतिशय भव्यपणे आपण त्या स्टॅच्यू पार्कमध्ये उभा करू, असाही संकल्प या निमित्ताने मी देणार आहे. पूर्वी आठवले साहेब साहेबांनी मी लढलो, लोकांनी मला निवडून दिलं, आता साहेबांनी निवडून नाही, आता डबल इंजिन आहे औशाला, माझं इंजिन साहेबांचं इंजिन, आता तुमचं केंद्राचं इंजिन आहे पुन्हा. त्यामुळे या ठिकाणी औशाला काही कमी पडणार नाही, एवढंही तुम्हाला मी या निमित्तानं नक्की सांगतो. खरं म्हणजे आठवले साहेबाला ऐकायला लोक आलेले आहेत. आता आमची पत्नी म्हणली साहेबाला, साहेब तुमच्या कविता मी रोज युट्यूबवर ऐकते. पत्नी म्हणली यावर खरं आहे, पण इथला प्रत्येक नागरिक तुमच्या कविता ऐकतो, तुमचं भाषण ऐकायला उत्सुक आहे. तुम्हाला ऐकायला आले, आम्हाला ऐकायला आले नाही, तुम्हाला ऐकायला आले याचीही मला जाण आहे. या निमित्तानं खरं म्हणजे आठवले साहेबांचा संघर्ष आपण पाहिला तर एक संघर्षशील नेता, मराठवाडा नामांतरणामध्ये त्याचा उल्लेख करावा, नामांतर यांच्या नावाशिवाय नामांतराचा उल्लेख होऊ शकत नाही, म्हणून आठवले साहेबांचा उल्लेख या निमित्तानं करतो. आणि आठवले साहेब आपण जो संघर्ष केला, खरं म्हणजे पंचवीस वर्ष संघर्ष केला आणि पंचवीस वर्ष आपण सत्तेमध्ये आहात.
कॅबिनेट मंत्री होतात, आता केंद्रामध्ये आठ वर्षापासून मंत्री आहेत आणि त्या माध्यमातून आपण समाजाला न्याय देत आहात, त्याचाही आम्हाला या निमित्तानं अभिमान आहे. आणि आठवले साहेबाचं आणि माझं नातं सख्या भावाप्रमाणे आमचं नातं आहे. आठवले साहेब मला खूप प्रेम करतात. साहेबाचं तब्येत नसताना खराब असताना सुद्धा साहेब माझ्यासाठी आले, त्याबद्दल मी आभार आपण आठवले साहेब मानतो. आणि त्यावेळेस या निमित्तानं त्यांचा संपूर्ण अनुभव आम्हाला या निमित्तानं कामाला येईल. माझ्या मागे इतकी मोठी शक्ती आहे, माननीय बसवराज पाटील साहेब आहे, माननीय आठवले साहेब आहेत, अतुल सावे साहेब आहे, अजून पाशा पटेल परे बाहेर आहे, त्यांचा कार्यक्रम तिकडे चाललेला आहे. त्यामुळे मी कुठल्याही शक्तीला डगमगत नाही. कुणी कितीही साखर खाऊन आला तरी त्याचा आपल्याला काय परिणाम होणार नाही, एवढं मात्र तुम्हाला नक्की या निमित्तानं मी सांगतो. ही जनता, ही सगळी जनता माझ्यासोबत आहे, या औषधाची तमाम जनता आज माझ्यासोबत आहे. आणि मी काम करत असताना कधी जात धर्म पंथ पक्ष बघितला नाही, जो घेईल त्याच्यात मी काम केलेलं आहे. माझ्या पाच वर्षाच्या काळामध्ये, त्याही पूर्वीच्या पाच वर्षाच्या काळामध्ये मी भरपूर काम या समाजासाठी, या जनतेसाठी केलेलं आहे. त्यामुळे जनता, या जनतेचे आशीर्वाद या निमित्तानं मला आहेत, हे तुम्हाला या निमित्तानं मी आवर्जून सांगू इच्छितो. या निमित्तानं बोलत असताना मी आठवले साहेबांना सांगू इच्छितो, त्या ठिकाणी सोसायटी आहे आपली, हाऊसिंग सोसायटी आहे भाऊ, त्याला आपल्या प्रधानमंत्री आवास योजनेतून कसं कन्वर्ट करता येईल याच्या सोसायटीला, याचाही उल्लेख आपण या निमित्तानं करावा. आणि जे काही लागेल आम्हाला ते आपण द्यावं. आपण माझ्यासाठी खास आशीर्वाद द्यायला आलात याबद्दल मी आभार मानतो. आठवले साहेब, मी आपल्या मतदारसंघातील एकशे दहा गावामध्ये समाज मंदिराची दुरुस्ती केली. सगळ्या समाज मंदिरासमोर हायमास दिलेला आहे, तक्षशिला बुद्ध विहाराला पैसे दिले, अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकालाही पैसे देतोय आपण. या निमित्तानं जे जे समाजाकडून मागणी येईल ती सगळी मागणी या निमित्तानं पूर्ण करण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आमच्याकडे बुद्ध लेणे आहेत खरोशाला, त्या लेण्याचा पुनर्विकास करतोय. सोळा कोटीचा आराखडा मंजूर आहे, त्यापैकी पाच कोटी आलेले आहेत पैसे. त्यामुळे एकंदरच सगळ्या समाजाला सोबत घेऊन सबका साथ सबका विकास हे माननीय मोदीजींनी आम्हाला शिकवलंय. पण मोदीजींच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी जे काम आम्हाला दाखवून दिलेलं आहे, त्यांनी जी दिशा आम्हाला दिलेली आहे, त्या दिशेच्या दृष्टीने आम्ही वाटचाल करतोय. सबका साथ सबका विकास या माध्यमातून काम करत असताना या भागातला संपूर्ण समाज माझ्यासोबत आहे, आपला आशीर्वाद माझ्यासोबत राहावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
कारण बुद्ध विहाराचं झालं आहे लोकार्पण. आजचा फारच सुंदर आहे क्षण, आजचा फारच सुंदर आहे क्षण. बुद्ध विहाराला जेवढं पाहिजे तेवढं देऊन टाकतो तुम्हाला दान. इथे आले आहेत पाटील बसवराज, इथे आले आहेत पाटील बसवराज, म्हणूनच मी इथं आलो आहे आज.
अभिमन्यू पवार यांना बौद्ध बौद्ध बांधवांनी चढवलेला आहे ताज. अभिमन्यू पवार यांच्या डोक्यावर बौद्ध बांधवांनी घातलेला आहे ताज. आणि मी सुद्धा तुम्हाला मदत करून बुद्ध विहाराचा मजबूत करणार आहे ताज. इथे आलेले आहेत गृहनिर्माण आणि ओबीसी मंत्री अतुल सावे. या ठिकाणी आलेले आहेत गृहनिर्माण आणि ओबीसी मंत्री अतुल सावे, म्हणून मी आता कोणाची घेत नाही नावे. एरे एरे पावसा, एरे एरे पावसा, कारण मी आलेलो आहे औसा. पालघरमध्ये आहे कौसा, पालघर जिल्ह्यामध्ये आहे कौसा, पण लातूर जिल्ह्यामध्ये आहे अभिमन्यू पवार यांचा औसा. आज इथे बुद्ध विहाराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वजण जमा झालेलो आहोत. बौद्ध बांधव, जय भीमवाले बांधव, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे आपण सगळे लोक, पॅन्थरच्या मुवमेंटपासून माझा या औशाशी अत्यंत जवळचा संबंध आहे, लातूरचा जवळचा संबंध आहे. आज मी केंद्रामध्ये मंत्री आहे, पण माझ्या बाबांची कृपा नसती तर मला कोणी सुद्धा मंत्री केलं नसतं. बाबासाहेब आंबेडकरांचा जो बुलंद आवाज आहे तो आवाज माझ्या पाठीशी होता. पॅन्थरच्या काळामध्ये, रिपब्लिकन पक्षाच्या काळामध्ये गावागावातला, घराघरातला तरुण माझ्या पाठीशी उभा राहिला. आपण माझ्या सोबत नसता तर नरेंद्र मोदीजींनी मला मंत्री नसतं केलं. आपण सर्वजण माझ्यासोबत आहात. पडत्या काळामध्ये सुद्धा आपण माझ्यासोबत राहिला. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मी असताना पण माझ्यासोबत राहिलात. भारतीय दलित पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये गावागावामध्ये पॅन्थरच्या छावण्या उभ्या आपण केल्या. आणि आपलं म्हणणं एवढंच होतं की आम्ही कोणावर अन्याय करणार नाही, आम्ही कोणावर अन्याय करणार नाही, पण जर आमच्यावर कोणी अन्याय केला तर आम्ही त्यांना टरा टरा फाडून टाकल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही सर्वजण बुद्धाच्या विचाराचे लोक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बुद्ध दिला. सम्राट अशोक यांनी सोडलं युद्ध, सम्राट अशोकांनी सोडलं युद्ध आणि त्यांनी स्वीकारला गौतम बुद्ध. गौतम बुद्धांचा शांततेचा विचार, विश्वशांतीचा विचार. आम्हाला कोणी लोकशाही शिकवण्याची आवश्यकता नाही. बुद्धाच्या काळामध्ये लोकशाहीचा उगम झालेला आहे. भिक्खू संघामध्ये ज्या वेळेला वादवाद व्हायचा त्यावेळेला सिद्धार्थ गौतम बुद्धांनी मार्ग काढला. निर्णय घ्यायचा असेल तर बहुमताचा निर्णय घ्यायचा, वाद करत राहिलं तर निर्णय घेता येणार नाही. आणि बहुमताच्या निर्णयावर आपण सगळ्यांनी एकमत करून पुढे जायचं, ही भूमिका गौतम बुद्धांची होती. गौतम बुद्ध हे क्षत्रिय समाजाचे होते, ते दलित समाजाचे नव्हते. तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धांचा विचार स्वीकारला. बाबासाहेब आंबेडकरांनी आपला मान अपमान पचवला. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची एकतेची भूमिका घेतली. स्वातंत्र्याच्या लढ्याच्या काळामध्ये महात्मा गांधींचं आंदोलन हे स्वातंत्र्यासाठी चालू होतच होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांचा त्याला पूर्णपणे पाठिंबा होता. दलितांना सुद्धा स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, देशाला स्वातंत्र्याच्या लढ्याला मजबूत करण्याची भूमिका त्यांची होतीच होती. पण देशाच्या स्वातंत्र्याबरोबर या देशातल्या माणसाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. वेशीच्या बाहेरच्या माणसाला वेशीच्या आतमध्ये आणलं पाहिजे. जाती जातीच्या भिंती तोडल्या पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकर छब्बीस अलीपूर रोड या ठिकाणी दिल्लीला असताना रात रात्र बाबासाहेब आंबेडकर जागून या देशाचा संविधानाचा ड्राफ्ट लिहित होते. स्वतःच्या शरीराकडे लक्ष न देता बाबासाहेब आंबेडकर देशासाठी काम करत होते. माझा देश मजबूत झाला पाहिजे, माझं काही झालं तरी चालेल, पण एकदा मिळालेलं स्वातंत्र्य आबादी ठेवलं पाहिजे, पुन्हा देश पारतंत्र्यात जाता कामा नये. आम्ही सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे. एवढ्या सहा हजार जातींना एकत्र आणणं फार अवघड होतं, पण बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सगळ्या जातीच्या लोकांना एकत्र आणलं. बाबासाहेब आंबेडकर अजून दहा पंधरा वर्षे या देशामध्ये राहिले असते, मी तुम्हाला सांगतो की बाबासाहेब आंबेडकर देशाचे पंतप्रधान होऊ शकले असते.
बाबासाहेब आंबेडकर फार लवकर निघून गेले आपल्यामधून. बाबासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी फार मोठं काम केलं. बडोद्याची नोकरी सोडून ते समाजासाठी ते मुंबईला आले आणि त्यांनी बहिष्कृत विद्यार्थ्यांची स्थापना केली नाईन्टीन ट्वेंटी फोरमध्ये. एकोणीसशे छत्तीसमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण सगळे लोक एकत्र येत नाही ते त्यांच्या लक्षात आल्यानंतर पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांनी ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली. पण बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीमध्ये हरले. काँग्रेस पक्षाच्या कांद्रोळकरांनी बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी हरवलं. एकोणीसशे चौपन्नच्या निवडणुकीमध्ये महार समाजाच्या बोरकर नावाच्या माणसाने बाबासाहेब आंबेडकरांना हरवलं. आणि मग बाबासाहेबांनी विचार केला की जर लोकशाहीमध्ये जिंकून यायचं असेल तर सगळ्या जाती धर्माची मतं मिळाली पाहिजे. एका जातीच्या मतावर निवडून येणं अत्यंत अशक्य आहे. आणि म्हणून रिपब all India schedule caste federation बरखास्त करून त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाची स्थापना करावी अशी इच्छा बाबासाहेब आंबेडकर केली होती. त्यांच्या काळामध्ये आर पी I स्थापन होऊ शकला नाही. नंतर रिपब्लिकन पक्ष स्थापन झाला. गट सुरुवातीपासून पक्षामध्ये पडले. आम्ही एकत्र आलो हे, पण आमच्या नेत्यांना एकत्र राहण्याची सवय नाही. पण त्यांना वाटतं एकत्र राहिलो तर काही मिळत नाही काय, पण एकत्र राहिल्यानंतरच मिळत आहे. आपण एकत्र आलो आणि चार खासदार आपले नाईन्टीन नाईन्टी एटमध्ये निवडून आले. मला तीन वेळेला लोकसभेमध्ये जाण्याची संधी मिळाली. एकदा मुंबईमध्ये, दोन वेळेला पंढरपूरमध्ये आणि चौथ्या वेळेला मी गेलो शिर्डीमध्ये. वेळेला काँग्रेस पक्षासोबत आपला अलायन्स होता. आपले माननीय मुख्यमंत्री राहिलेले विलासरावजी, आदरणीय विलासरावजी देशमुख आज आपल्यामध्ये नाही. ते मला म्हणत होते की रामदासजी तुम्ही इकडे या, तुम्ही लातूरमध्ये उभे राहा, तुम्हाला एक दिवस येण्याची आवश्यकता नाही, आम्ही तुम्हाला निवडून आणतो. पण मी म्हणालो मी शिर्डीमध्ये जातो. पण शिर्डीमध्ये जाऊन मी इलेक्शनमध्ये हरलो. निवडणुकीमध्ये हरणं जिंकणं हे होतच होतं. अभिमन्यू पवार यांच्याशी माझा अत्यंत जवळचा अनेक वर्षांपासूनचा संबंध आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या ऑफिसमध्ये काम करताना अत्यंत ॲक्टिव्ह असणारा अशा पद्धतीचा अधिकारी औसा मतदारसंघामध्ये ते निवडणुकीला उभे राहिले. आणि एका बाजूला अभिमन्यू पवार आणि दुसऱ्या बाजूला बसवराज पाटील.
या ठिकाणी बसवराज पाटील जरी हरले असले आणि अभिमन्यू पवार या ठिकाणी निवडून आले. एकशे दहा गावामध्ये बुद्ध विहारासाठी त्यांनी अत्यंत चांगली सहकार्य केलेलं आहे. या औसा तालुक्याच्या विकासासाठी गावागावात ते जाऊन त्यांनी अनेक प्रश्न सोडवलेले आहेत. त्यांनी देवेंद्रजीच्या ऑफिसमध्ये काम केल्याचा त्यांना अनुभव होता. अनेक वेळेला देवेंद्रजीची अपॉइंटमेंट घेण्यासाठी आम्ही त्यांना फोन करायचो आणि आम्हाला लगेच अपॉइंटमेंट मिळायची. आता ते या ठिकाणचे आमदार झालेले आहेत. बसवराज पाटील हे सुद्धा आमच्यासोबत आलेले आहेत. पूर्वी ते काँग्रेसमध्ये होते, देवेंद्रजींच्या आग्रहाखातर ते आता बीजेपीमध्ये आलेले आहे. रिपब्लिकन पक्षाचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि माझा पक्ष ज्यांच्यासोबत राहतो त्यांना यश मिळतं. मी विरोधामध्ये जातो त्यांचा सत्यानाश होतो. माझा पक्ष छोटा पक्ष आहे, गोरगरीब कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. सगळ्या देशामध्ये माझा पक्ष मी जाऊन पोचवलेला आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार आहेत. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाला मान्यता मिळालेली आहे. सतरा टक्के मतं माझ्या पक्षाला लोकसभेच्या निवडणुकीत मिळालेली आहे. नॉर्थ ईस्टच्या सर्व राज्यामध्ये, सिक्कीममध्ये, अरुणाचलमध्ये, त्रिपुरामध्ये, मेघालयामध्ये, मिझोराममध्ये, आसाममध्ये, सगळ्या राज्यामध्ये माझा पक्ष आहे. अंदमान निकोबारमध्ये माझा पक्ष आहे. काळ्या पाण्याची शिक्षा देणारं जे अंदमान निकोबारचं जो तो समुद्र आहे, इंग्रजांच्या काळामध्ये काळ्या पाण्याची शिक्षा देण्यासाठी तिकडे लोकांना पाठवायचे. पण मी त्या ठिकाणी गेलो आणि माझ्यासोबत लोक आले आणि आज अंदमान निकोबारमध्ये रिपब्लिकन पक्षाची शाखा आहे. अंदमानमध्ये बाबासाहेबांचा पुतळा आहे, निकोबारमध्ये बाबासाहेबांचा पुतळा नाही. लवकरच त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहणार आहे. लक्षद्वीपमध्ये सुद्धा माझा पक्ष स्थापन झालेला आहे आणि अनेक जातीचे धर्माचे लोक माझ्यासोबत येत आहेत. पण आज या बुद्ध विहाराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आलेले आहात. या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष बाबासाहेब कांबळे आहे, जनरल सेक्रेटरी डॉक्टर सुधाकर गुडवेजी आहे, परभणीहून आलेले डी एन दाभाडेजी आहे, कल्पनाताई डांगे बनसोडे या ठिकाणी उपस्थित आहे.
त्याच पद्धतीनं आपल्या तक्षशिला बुद्धविहार ट्रस्टचे अध्यक्ष अशोक बनसोडे या ठिकाणी उपस्थित आहेत.
घेणार नाही. मला माहिती आपण सगळेजण भाई रामदासजींचं भाषण ऐकायला, त्यांचे विचार ऐकायला इकडे आलेत, पण शेवटी माझे सहकारी आहेत अभिमन्यू पवार आणि त्यांनी अतिशय उत्तम काम या मागच्या पाच वर्षात केलेलं आहे. या भागाचा विकास करण्याकरता वेगवेगळ्या माध्यमातून निधी उपलब्ध करून नेहमीच या भागाचा विकास केला आणि विकास करताना कोण कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे ह्याचा विचार न करता त्यांनी काम केलं. मी खरोखर त्यांचं इकडे अभिनंदन करतो. त्यांना पुढच्या टीमसाठी आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा हीच आपल्याला विनंती करतो आणि जास्त वेळ न घेता भाईंचं आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं आहे. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यानंतर एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पाडत आहोत. आत्ताच आम्ही या ठिकाणी बौद्ध विहाराच्या ठिकाणी जाऊन ते लोकार्पणाचा कार्यक्रम या ठिकाणी करून आम्ही आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहोत. ते पाहिल्यानंतर एक अतिशय मनाला खूप समाधान वाटलं आणि एवढं चांगलं काम औसा या ठिकाणी होतोय, मला वाटतं याचा आपल्या सर्वांना आनंद होणं हे साहजिक आहे. आणि आत्ताच प्रास्ताविकामध्ये सांगण्यात आलं की हे बौद्ध विहार या ठिकाणी बुद्धाची मूर्ती जवळजवळ सोळा फुटाची मूर्ती आपण या ठिकाणी बसवणार आहोत आणि एवढं चांगल्या प्रकारचं त्याचं सुशोभीकरण, त्याचं सगळ्या काही गोष्टी विचारात घेऊन ते करतायत. खरं म्हणजे मी आमदार पवार साहेबांना सांगू इच्छितो की हा औसा तालुका म्हणजे अतिशय महत्त्वाचा तालुका, त्याच्यामध्ये आपण अतिशय चांगलं लक्ष घातलं आणि विशेष करून आठवले साहेब आणि सावे साहेब उपस्थित आहेत की या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे की उद्या होणारं जे बौद्ध विहार आहे त्याच्यामध्ये बाबासाहेबांची मूर्ती असेल, गौतम बुद्धाचं आपण त्या ठिकाणी हे करतोय, तेही एक उंच ठिकाणी आणि तेही आता म्हणल्याप्रमाणे देशातला एक नंबर उंचीचा हा पुतळा आपण त्या ठिकाणी बसवत आहे. आणि योगायोगानं आमचे पत्रकार उपस्थित आहेत की देशातलं सगळ्यात मोठं उंच पुतळा औसामध्ये शिवाजी महाराजांचा सुद्धा आहे, हे एक अतिशय योगायोग. आणि म्हणून एकीकडे बाबासाहेबांची मूर्ती आणि एकीकडे शिवाजी महाराजांची मूर्ती, असं या देशातलं दोन उंच त्या ठिकाणी मूर्ती आपण या भागामध्ये बसवतो. म्हणजे भविष्यामध्ये आपल्या या तरुण पिढीला एक चांगलं प्रेरणा, एक चांगल्या प्रकारची शक्ती, चांगल्या प्रकारचे विचार, चांगल्या प्रकारचे संस्कार या निमित्तानं झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून भविष्यामध्ये एकीकडं शिवाजी महाराजांचा पुतळा, एकीकडे बाबासाहेबांचा पुतळा, आणि मी आमदारांना आता गाडी सांगत होतो की हा भाग पर्यटन केंद्र होण्यासाठी म्हणून इकडं बालाजीचं मंदिर आहे, इकडं गोपाळपूर आहे आणि त्या ठिकाणी कलशाच्या लेण्या आहेत आणि मला वाटतं तांबलवाडीला एक टेबल लँड आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार करून विकास केला तर मला वाटतं एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो, वेळ कमी आहे, आठवले साहेबांना हैदराबाद गाठायचं आहे, सावे साहेबांनाही परत कार्यक्रम आहे. भविष्यामध्ये मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठं पर्यटन केंद्र औसा झाल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि ते सगळं श्रेय आमदार अभिमन्यू पवारांना आपण दिलं पाहिजे, हे या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आणि एवढं काम करणारी व्यक्ती आपल्याला या ठिकाणी लाभली हे सुद्धा आपल्या सर्वांची अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांच्या कामाला, त्या व्यक्तीला आपण सहकार्य करूया आणि त्यांच्या हातून याही पेक्षा अधिक काम व्हावं ही अपेक्षा व्यक्त करून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि या विहाराच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आठवले साहेब आणि सावे साहेब आपल्यामध्ये उपस्थित झाले, त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.